चल ओके.
बोलायचं नाही काय?
मारला बघ.
ए चल राजवीर, थोडं लक्ष दे.
इकडे बघा जरा. पाटील सर इकडे बघा.
Bonus bonus sir, bonus sir, bonus sir, bonus. ए इंद्रनील जा, इंद्रनील बर जा. मार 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 मार. ए चल धर. ए तिघात आहे बघ, मागे घे, पाच मागे घे. ए जाधव मागे घे. ए जा इंद्रनील, मारून ये, मारून ये.
मागे सरकून बस की दिसतंय. सर तसं तिकडं बस, तिकडं बस, तिथं दिसतंय. बस तिथं. हा बस.
मार मार मार. चल मागे ये. ए मागे ये. नाही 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 मारलेला, नाही मारलेला, नाही मारलेला. चल जा इंद्रनील, परत जा, मार. ए जा रे. ए चल. ए ए काय होत नाही. पुढं मार, पुढं मार. हा असं. ए बघ तर व्याज धार त्याला. जा की धार.
मस्त. बॅकअप बॅकअप जरा पाटील सरांना पण करा सांगा.
मार. काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही. हा वाघ जरा.
धर धर ये मा- अरे.
नाही नाही, खेळतो खेळतो खेळतो. थोडं लक्ष दे रे. ए, इंद्रनील घाबरू नकोस, काय होत नाही.
गेलं बाहेर, गेलं बाहेर, गेलं माग बाहेर. रे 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 रे. ये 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 ये, मस्त मस्त मस्त.
हा चल ए, बघ इंद्रनील, सर्वेश बघ. मागे घे, मागे घे, घे माग. काय नाही करत, काय करत नाही, काय करत नाही, नको आधी. ए सुपर.
कबड्डी मुली दुसरा सेमीफायनल वावा केंद्र विरुद्ध कोरेगाव केंद्र.
नाही नाही सोड.
खेळांक्रमांक एक वर
ए ए
वावा केंद्र.
जाऊ दे, जाऊ. मस्त मस्त. ए सर्वेश बघ, सर्वेश बघ, एवढी पकड कर बघ.
लहान गट मुले कासेगाव विरुद्ध रेठरे धरण. लहान गट मुले कासेगाव विरुद्ध रेठरे धरण. लहान गट मुले
आदिराज
विनोद सावंत यांच्या सूचनेवरून लहान गट मुले खो खो रेठरे धरण विरुद्ध कासेगाव केंद्र.
चल के सर्वेश,
रेठरे धरणची टीम हजर आहे. कासेगाव
जाऊ दे. नाही नाही सोड. मार के
हातात मिस्टर तयार.
त्याला, मार त्याला, मार.
ये ये, मस्त.
कबड्डी मुली कोरेगाव विरुद्ध वावा केंद्र. चला खेळांक्रमांक एक वर
ए चला बाहेर या, बाहेर या, ए बाहेर या, इकडे या.
दोन दोनच राहिले होता. मस्त राव.
पोरग चांगलं खेळतंय बघ. ए त्याला सावध ठेवा.
आता दोन राहिले तीन, इकडे या. दोन राहिले तेवढी मारायची, लोन द्यायचा.
आत्ताच्या मुलांचा
रायडरला मारती रायडर.
रायडर
फायनल सामना सर्व मध्यंतरापर्यंत सामना संपलेला आहे. कासेगाव विरुद्ध भवानीनगर. अतिशय चुरशीने दोन्ही संघ तुल्यबळ आहेत.
पाहिजेच का वर?
चांगल्या पद्धतीने एक ते चौथीची पर्यंतची मुलं आहेत. सुंदर दोन्ही संघ विरोधात खेळतात.
तू तू सांभाळून खेळ फक्त. मस्त. हा सर,
चार पॉईंट भेटतील आपल्याला, चार पॉईंट. ए ध्यानात ठेव.
पुढे जातील.
ए चार पॉईंट भेटतील बघ आपल्याला, चार. एवढं लोन
याला सांगा फक्त स- सांभाळून खेळ म्हणून फक्त.
होय.
तू सांभाळून खेळ फक्त.
ए जयद्या, गडबड करू नकोस, व्यवस्थित राहा की.
नाही, शूटिंग चालू आहे माझं. ते बसते कोच. कसं आहे कंडिशन?
ए हे रायडरला सेफ.
कंडिशन कशी आहे
हाय हाय, त्या दोनच लीड आहे.
आपलं?
चार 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 चार.
हा ठीक आहे. ते लोन बसलाय ना.
ते आता ऑल आउट भेटला तर आपण पुढे जातो रे.
होय होय होय. ए तू पुढे लाव सर्वे बघ रे सर्वे.
ऑल आउटला चान्स आहे. काय करून ऑल आउट ऑल आउट मारा एवढा.
वाळवा तालुका केंद्र, वाळवा तालुका तालुकास्तरीय स्पर्धा यातील अंतिम सामना.
अंदाजाने घे, अंदाजाने घे. आता पकड करू नका, जाऊ दे, तो मारून येतोय. तो जाऊ दे, माग धरू नका.
रिटायर नाक्ष कोणाचा आहे?
हे काय नाही कारण
हा? कासेगाव कासेगाव कासेगाव.
रिटायर नाक्ष आणि कासेगाव.
मागे घ्या, गडबड करू नका.
खो खो मुले रेठरेधरण केंद्र विरुद्ध काशीगाव केंद्र. क्रीडांगण क्रमांक दोन वर
जाऊ दे जाऊ दे.
धर, मस्त आहे.
उपस्थित आहे.
Done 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 done. ए तुझा तुझा तुझा
हळू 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 हळू
हळू
हळू घे,
हळू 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 हळू
हळू हळू.
हळू घे.
हळू हळू.
जमलं जमलं, गेलं लीडवर गेलं बरं का. दोन चार नाही नाही दोन चार एवढं
इक्वल झाली आता, इक्वल झाली. इक्वल होणार हो, लोन बसला की इक्वल.
धर, ये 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 वळ.
डन आहे, डन आहे.
ए बघ सर्व्या,
ए ह्याला उचला बरं का, ह्याला उचला. तू थांब, तू गडबड करू नको.
तांबे सर, तांबे सर,
नाही सोड नाही सोड. सर्वे बघ, जाऊ दे आता, नाही आता जाऊ दे.
तांबे सर.
हा मार, हा
कर पाठलाग.
तिकडे खेळतो म्हणा आत खेळतो.
पुढं मार, पुढं मार.
ये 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 ये. वा वा वा.
दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
हो दोन
असं असं.
हा चल चल चल, शिस्तीत कर.
दोन आहे नक्की, दोन आहे नक्की. ए लीड गेले थांबा घ्या, गडबड करू नका.
सर्व्या सर्व्या कवर लाव.
गेला तरी एकदा गडबड करू नका फक्त.
जात नाही, काय नाही करत, काय करत नाही. घेऊन दे बोनस घेतला तर, बोनस घेतला तर घेऊ दे.
मारून घेतो पण
सर्व्या मारल बघ अंगावी बघ.
घे माग माग घे
जाऊ दे, जाऊ दे, गेला.
घे घे
मार, पुढे लक्ष दे.
लॉबी टच, लॉबी टच
हा
ये ये ये. मस्त.
कोण तिकडे आहे का बघा तिकडे आपलं नाही का कोण तिकडे?
आहे की त्यांचा खेळाडू असतो. हे बघ सर्व्या, जाऊ दे, बोनस गेला तर.
जाऊ दे, गेला तर जाऊ दे, माघारी नंतर घे. त्याला धरूच नाही, मागे घ्या.
पाठलाग करे जरा आता मला.
अरे हे आज
धर. अरे रे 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 रे.
ए काय गरज होती का सर्व्या?
जाऊ जाऊ दे.
धर धर धर. वळ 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 वळ. मस्त.
ए झालं की. ए चल, ए बघ सर्व्या, आता धर त्याला.
हे आपण पुढं आहे, पुढं आहे, पुढं आहे, मागे करतो घ्या.
ऐकत नाही ते कोणाला काय. हे हे तर पाठलाग करे.
हे सरळ मार, पाटलक पाटलक मार. थांब थांब थांब.
नको नको, थांब थांब, जाऊ द्या. हे दादा
हे जा
चल.
मारून ये. पुढं बघ, पुढं मार, पुढं.
लॉबी लॉबी बघ म्हणा त्याला मागे.
ये ये चल.
हा ये ये ये.
अरे
डन नाही, डन आहे, बरोबर आहे.
ए बघ, ए सर्व्या
त्याला जाऊ द्या, जाऊ द्या.
सर्व्या नाही मारत, नाही मारत, जाऊ दे. ए मार, ए अविराज
ए नाही सर तिकडे आज उठलो होतो बघा की कोणी होतं.
आदिराज. हा मस्त मस्त मस्त.
बरोबर मस्त मस्त मस्त. काढली मॅच आता बस
हा चल चल चल.
आता बस बस आता लेवल झाला.
ए चल
काढली.
गडबड करू नका सर, आता गडबड करू नका.
पुढं बस.
थांबा, मोर गेले लोन भेटते दोन जागे असतात.
जाऊ दे, बोनस गेला तर जाऊ दे, मागे मागे घे, मागे घे.
हा बोनस गेला तर जाऊ दे मागे घ्या. बोनस गेला तर जाऊ दे मागे घ्या.
येऊ दे आत गुंडाळा सगळी.
एक घेतलं की लेवल लागली मग.
जाऊ दे, नको धरायचं नाही, धरायचं नाही.
नाही अजून.
जाऊ दे, बोनस गेला तर.
मागे बोनस गेला तर जाऊ दे मागे घ्या.
बरं ते आधी आज आधी मारू दे.
धर. वळ वळ वळ.
बोनस तेवढं गेला. ए ते मारू त्याला ढकलून दिलं बाहेर.
ए हळू हळू खेळ, हळू खेळ, हळू खेळ, हळू हळू थांब की.
ए अरे टाइमपास कर ना. ए टाइमपास कर ना तू तिकडे दाद्या, टाइमपास कर आता.
ए बस चालला. जाऊ दे बाहेर त्याला.
आवाज आवाज सांभाळा.
सर्व्या जाऊ दे, गेला.
रेडाला गेला की टाइमपास करायला लावा सर. मोहर गेला
हा कोचच्या मागणे एक शूटिंग घेतो
सर.
जाऊ दे, जाऊ दे, नको नको नको.
ए कवर कवर कवर.
जरा पहिले सारखा.
हो सर, काय बोलणार नाही मारलेला. नाही नाही नाही, तू ग बस.
ए टाइमपास कर, टाइमपास कर.
ए शिस्तीत खेळ आता, काय करू नको.
त्याला मला टाइमपास करायला लावा. मोहर गेला.
ये मागे बॉय. हा क्रॉस करून यायचं.
बोनस घेतला तर गेला तर राहू दे मला.
हा बाहेर बाहेर खेळ, बाहेर बाहेर खेळ.
बोनस बोनस काय कर.
क्रॉस कर, क्रॉस कर. हा हे बोनस बोनस घे.
बरोबर आहे, टाइमपास करू दे. हा ये माघारी, ये माघारी, ये ये ये.
लक्ष द्या
ए कवर झाला की रे पोरांनो.
सर्व्या, सर्व्या बघ.
ए मग
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, नको जाऊ दे
अरे या के
सर्व्या. नाही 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 सर, जा हवी जा सर्व्या. इथं आलं.
तुम्हाला उचला काय झालं तर तिकडे येऊ नका की, उचला की. हा राय डन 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 बरोबर आहे.
हा मस्त रे, खेळ खेळ खेळ, निवांत खेळ, निवांत खेळ, निवांत खेळ.
अरे निवांत खेळ. हा सेकंद बघा, सेकंद ये
ए येतोय येतोय. हाय हाय हा ये मागे ये. ए ए सुतार जायचं, तू जायचं.
ए एक एक चांगला धरा, चांगल्याला. ए एक जण एक जण ए एक जण पैलवान
धरकी धरकी सुतार, सुतार धर. ए सुतार जा की पुढे सुतार.
धरा सगळे मिळून.
जा जा आधी जा, आधी जा.
ए निवांत खेळ रे.
ए बाहेर ये तू.
बोनस घ्यायचा प्रयत्न कर. बोनस घे.
बोनस घे, बोनस.
हा बस ये अलीकडे खेळ, अलीकडे खेळ.
हा झाला. हा थांब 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 तिथं थांब.
बाहेर खेळ, बाहेर आत खेळ इकडे.
ये मागे ये आता,
हा टाइमपास कर.
येऊ दे मागे ये आधी.
खो खो मुले पेठ पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर केंद्र.
हा
ए बघ, ए इकडे जा तिथं.
खो खो मुले पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर केंद्र.
ए एक पॉईंट घ्या. एक पॉईंट जाऊन गेम करा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
लागी खेळ, लागी घे.
प्रेम क्वार्टर प्रेम.
अरे घे
हा जा आधी, आधी जा, आधी जा.
आहे जा.
थांबा थांबा, डिक्लेअर होऊ द्या आधी.
पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर केंद्र. पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर केंद्र खो खो मुले.
हा इक्वल कसं? इक्वल कशी असेल काय? इक्वल कुठली?
तांबे सर, पेठ भवानीनगर.
एवढं मारून इक्वल कुठलं?
पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर केंद्र खो खो मुले.
कशाला?
पोलीस न्यूज
लाईव्ह केले,
शेवटला चुकी केली.
बरं
लाईव्ह आहे.
खेळा खेळा खेळायचं आता. अजून थांबा, आतमध्ये थांबा, ए आतमध्ये थांबा.
इक्वल आहे. अगं एवढं मा
इथे त्यांना खेळू द्या, ते करू नका.
होय, तुम्ही करा आता. इक्वल झाले, इक्वल झाले.
थोडं मला मिळालं की झालं, एक मिनिटात.
नाही बरं, एवढे गडी मारून इक्वल कसं काय? काय
बोनस गेले ना शेवटला.
होय काय?
तांबे सर, पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर.
आता किती प- प- एक मिनिटाच का?
कोणास बघ.
एवढे पॉईंट मारून तुम्ही कुठं बघायला पाहिजे, बघायला पाहिजे राव तुम्ही.
अहो एवढं पण बरं कसं चार नाही नाही अहो नाही, अहो एवढे कुठे बोनस हे ब- अहो हे नाही बोनस घेतले, हे बोनस ए ह्याच्यात बघा की, हे लाईव्ह बघा.
बोनस किती दोन? शेवटी एक दोन बोनस घेतली फक्त. अहो ह्यात आहे की माहित, राहू द्या. हो का, ह्यात लाईव्ह आहे त्यामुळे राहू द्या. पुन्हा बघा.
पुन्हा बघ काय झालं.
आता वाद काय करण्यात बघायला पाहू अहो.
नाही नाही, अहो लय पुढे होती.
हे अहो ब- ब- पुन्हा आउटच झालं नाही, हेनच आउट केली जास्त खेळाडू जाऊन. आणि बोनस किती दोन चार घेतली शेवटी.
अहो दोन दोन वेळ दोन दोन घेतले की निकालात बदल प्रॉब्लेम झाला.
काय तर घोटाळा
कुणी कुणाला तरी गुण दिलं हे कळलेलं नाही. हं?
कळलेलं नाही आता. आता तर बघा बघ काय काही तर घोटाळा झाला नक्कीच.
नाही पण हे बघायला लागेल.
बघा एक पुन्हा मी टाकतो. <laughs> लाईव्हच केले हो, फायनल आहे म्हणल्यावर. ते म्हणलं शूटिंग करा, नाही म्हणलं लाईव्हच करतो की म्हणलं.
बरोबर आहे.
माझा तेवढा व्यवसाय वाढवतो.
लाईव्ह आहे, शूटिंग करणं एडिट होऊ शकते. हॅलो,
भवानीनगर केंद्र आपण क्रीडांगण क्रमांक एक वर उपस्थित राहायचं. भवानीनगर केंद्र खो खो मुले. पेठ केंद्र विरुद्ध भवानीनगर केंद्र. चला क्रीडांगण मोकळे. आपल्याला सामना पाचच्या समोर. भवानीनगर केंद्र विरुद्ध पेठ केंद्र.
फायनल आहे काय?
हो फायनल आहे. रेठरे अर्नाक्ष आणि तासगाव.
भवानीनगर केंद्रात कोण आहे सर?
मागं घेऊन सांगा मुलासनी मागं घेऊन सांगा.
सर काय भवानीनगर
त्यांनी वेगळा नियम सांगितला जरा.
वेगळं
हा, क्रॉस केला तर पॉईंट आहे, काय काय आउट झालं तर बाहेर जायचं नाही.
प्रेम सर
रेकॉर्ड करू नका, फक्त आपण बोलतोय ते. <laughs> लाईव्ह लाईव्ह केलंय.
रेकॉर्ड व्हाय लाईव्ह आहे, असू दे की. कुठे व्हिडिओ करत बसा. मग हात केलता मी तुम्हाला. बघा इकडं. हा
हा,
कामो सर बघा बरं भवानीनगर काय म्हणते
ए मंदार सर
भगत
ती.
बघा इकडं.
विरुद्ध रेठरे हरणाक्ष फायनल मॅच टाय झालेला आहे.
काय झाली मॅच? हा हा,
तरी मॅच अतिशय रोमांचक परिस्थितीत आलेली आहे. सर्वांनी त्याचा आनंद लुटावा.
वा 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 वा, <laughs> thank you.
Best luck. काय झालं पहिल्यांदा?
तालुकास्तरीय अंतिम सामना लहान गट मुले कासेगाव विरुद्ध रेठरे हरणाक्ष. अतिशय चुरशीची झुंज.
दोन नंबरला सर्वेश
सर्वेश नाही, राजवीर घ्या सर, राजवीर.
घेतो की पाच जण घ्यायचे, असू दे की टाकी घेऊ दे.
पाच जण घ्या.
पुन्हा राजवीर शेवटी यो इंद्रनील राजवीर शिंदे जाधव, राजवीर शिंदे, राजवीर शिंदे हे मागे या तुम्ही.
डबल डबल आउट केलं होतं, चारच तर होतं पॉईंट.
हा झाली.
यात लाईव्ह आहे, कळते पुन्हा.
इकडे या, सांगतो मी काय.
बघा म्हटले पुन्हा लाईव्ह आहे.
हो, ह्याला सांगा ही रेषा याच्या पुढे खेळायचं.
होय होय सांगतो. ऐका ऐका, पहिला तू येणार आहे की नाही? त्यांचं कोण नाव
बाबा नाही, त्याच्या पुढे खेळायचं का इथं?
हा ए ऐक, ए ऐक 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 ऐक, तिकडे सांग. तू पहिला ऐक नाही, ऐका, याला क्रॉस घ्या आणि आत घ्या. एक पॉईंट जातोय क्रॉसचा, एक पॉईंट गेला तर जाऊ दे आणि त्याला बिन धरता जाऊ दे, किंवा हात लय आत घ्या आणि मग धरा.
नाही नाही धरायचा त्याला.
एकदा क्रॉस केली तर करू दे. ऐका माझं, एक पॉईंट गेला तर जाऊन दे, लॉट द्यायचा
चौघ पाच जण.
रमेश पाटील सर, पाच पाच राईट माहित नसेल तर पाच मिनिटाचा डाव घ्या.
ए तिकडं आहे का?
त्यांना नाही माहित नियम लय कडक आहे ती.
नाही. आता सांगितलंय बऱ्यापैकी.
ए बाब्या, तिकडे गेलास की पॉईंट घेऊन घे.
तू घेऊन यायचंय. पाच पाच घेऊया, पाच पाच घेऊया.
ए इकडे बघा, ए मी काय सांगितलंय, त्याला बोनस द्यायचा आणि मागे घ्यायचा पाक. ए पहिल्याला बोनस द्यायचा आणि पहिली एंट्री.
धरायचा रे, तू धरत नाही.
काय पुन्हा बदललं आणि पुन्हा आणि बदललं?
बदलले.
मी हाय रेग्युलर खेळायचं
पाच मिनिटाचा डाऊन आहे, धोका आहे.
तेच.
पाच मिनिटाचा डाव.
मग आता काय ठरलं? पाच पाच रेट ठरलं.
बराबर मारत होता ही लगेच पॉईंटला घोळ घ्या.
होय, पॉइंटला गोल
जरा
ए
केला.
पुन्हा बघा तुम्ही.
इकडे या, इकडे या. ए ए
होय, पण पुन्हा बघा क्लिअर, मी पाठवतो.
हे ऐका ऐका, तो पहिला रायडर येतो की नाही, ऐका, त्याला पुढे जाऊन एक पॉईंट द्यायचा, पुढे जायचं. तू तू जा, तू आउट नाही जाता, तू आता आउट झाला तू पहिला मागे घालवायचं. आणि आपण
काय नाही झालं तर शेवटला हंपायर लावून देणार बघा.
आत लगेच जायचं.
त्या जम्बलिंग मुळेच मग काही गडबड झाली, नाही तर ते झालं.
मुलींचं झालं काय?
मुलींचं झालं की संपलं.
मुलींचं कोण गेलं मग?
काय काय कळायला नाही हो. कवा ते ते सांगत नाही, पुकारत नाही ती. कोण जिंकलं ते पुकारत नाही हो.
बरं, लाईव्ह पाहिजे.
हा मग कोण जिंकलं पुकारायला पाहिजे का नाही? हा
याला नाही, याला नाही, याला नाही, याला नाही, याला नाही, क्रॉस धरायचा, याला नाही.
नाही अजून.
बरं एक दे, एक पॉईंट दे, ए एक पॉईंट दे, एक पॉईंट दे,
ए धरा धराच नाही काय धरू तर धरतंय की जाय धरतंय जाय
होय होय कळतंय.
तू पॉईंट दे त्याचा आले आल्या
धरतंय रे धरतंय नाही त्याला एंट्री टाकायला येत नाही परत.
पॉईंट दे त्याला एक आल्या.
नाही नाही धरून बघा झाला तर झाला.
ए पुढे बघ, कवर दे की पुढे तर. अरे राज ए यशराज, ए थांब मागे जरा मागे. हा चल जाय आदिराज जा, आदिराज पुढे जा की, आदिराज जा की. हा आता पॉईंट जा, तुझ्या एंट्री तुझी आहे.
ढकल म्हणा त्याला बाहेर, त्याला म्हणा तू बाहेर गेला काय काय गेला गेला बाहेर.
ए बस, ए बस,
काय ओके
ए बस, अरे ये की, ए ये की. आता एक पॉईंट दे त्याला, एक पॉईंट दे त्याला, जा की पुढे.
नको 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 एक पाच धरू द्या सोडून.
ए जा, थांबा की सर.
अहो एक एक झाला सामान झाला रेस सोडली की.
हो, इकडचे सांगा हो. हा धर.
धर धर धर
नको नको नको, नाही झाले.
धर धर.
बरोबर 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 मस्त आहे. मस्त मस्त.
ए सर्वेश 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 पॉईंट आणायचा. ए थांब,
अरे ह्याला नाही एंट्री आता. मारून घेऊन ये म्हणा त्याला, मारून घेऊन ये म्हणा.
क्रॉस कर क्रॉस कर क्रॉस कर, अरे क्रॉस कर की.
तीन झालं, तीन दोन, तीन दोन झालं.
हा ए पुढे खेळ. हा आता त्याला तो आला तर एक पॉईंट द्यायचा आहे बघ. हा आता धर धर धर, मारू दे मारू दे,
ए एकानं धर
जाऊ दे. आत घे आत घे आत घे आत घे, ए आत घे, पाक आत घे.
धर, मार्केट आहे ना धर केलं का मार, बाहेर मार धर.
ए बघ की सर्वेश कवर दे.
वळा वळा वळ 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 मस्त.
ए कोण आहे? थांब थांब. ए क्रॉस
चार झालं ना,
झालं, चार झालं, चार एक.
लक्षात ठेवा आता लाई तर.
हा ये म्हणा, ये म्हणा.
ए काय इंद्रिया, ए चल पुढे बघ.
थांबा थांबा, स्कोर बघू दे.
ए असू दे, धर, धर. ए
चार दोन ना,
लक्ष ठेवून. ए ए भिवू नको. ए बाबा,
दोन
दोन आउट केलं, दोन होते, दोन होते,
अहो सर एक आता धरलं नाही.
दोन झालं ना, तीन.
दोन झालं.
कुठे गेल की आता मागे घे, घे मागे. ए इंद्रनील बघ सर्वे एक सर, ए धाव नको राजवीर, थांब थांब.
आता बोन दिलं, झालं बरोबर.
अरे का बोनस दिला?
पॉज करताय का नाही? पॉज करायचा.
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. हम्म.
बोनस कर, पुढे मार, बोनस कर, बोनस कर, बोनस कर.
आली की म्हणा त्याला.
ये ये वाढ. अरे रे,
चार चार
चार चार कुठून झालं मला कळलं नाही. एकच होता
मगाशी तिथे एक घेणार नाही का?
ए पुढे जा.
ते दिला काय काय इथला दिला एक.
नाही नाही, तिथला एक दिला.
अच्छा
ए क्रॉस घे, ए क्रॉस देऊ नको आता. ए एक दे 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 एक दे.
धरा धरा धरा
आत घे आत घे
धराला का धरा, धराला का धरा, धरा धरा रे, धर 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 मार.
आत घे आत घे आत घे.
अरे धरा रे, धरा धरा.
धरा सगळं.
ए जा राजवीर. ए
दोन आण, दोन आण.
हा चार झालं. ए राजवीर, ए राजवीर, दोन पॉईंट पाहिजे, दोन.
आत घुस, आत घुस, आत घुस, आत घुस.
वर दुसरा दुसरा मार, दुसरा मार.